असं आहे, आमचा आपण जर मागच्या काळातला कारभार बघितला असेल तर आमचा प्रयत्न विरोधकांनाही सोबत घेण्याचा आहे. त्यामुळे दादा तर तसे काय पुण्यामध्ये विरोधक आहे, बाकी विरोधक नाही आहेत.
दादा, ज्याचा अर्थ सातत्याने वरिष्ठांचा उल्लेख करतात.
भाऊ, सुनील तटकरे पत्रकार परिषदेत असं म्हटले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायची प्रक्रिया सुरू झाली आहे.
वरिष्ठां
विलिनीकरण जर झालं तर वरिष्ठ निर्णय घेतील, पण विलिनीकरण झालं तर रालोआमध्ये राहायचं की नाही, राष्ट्रीय लोकशाहीमध्ये एनडीए मध्ये राहायचं की नाही, त्याचाही निर्णय घ्यावा लागेल.
प्रश्न एवढाच आहे की या संदर्भात आज बोलणं हे काही योग्य होणार नाही, कारण म्हणजे एक हिंदीतली म्हण आहे, ती अगदी तंतोतंत लागू होते असं नाही, पण कब बाप मरेगा और कब बैल बटेंगे असं म्हणतात. अजून काही झालंच नाही आहे, अजून विलिनीकरण नाही, काही नाही, आणि त्याच्यावर इतक्या चर्चा. आत्ता दोन महानगरपालिकेत ते सोबत लढतायत आणि सत्तावीस महानगरपालिकांमध्ये एकमेकाच्या विरोधात लढतायत, त्यामुळे याच्यावर एवढी चर्चा काय करायची?
दादा असतील सातत्याने दिल्लीला का जातात? म्हणजे तुमचं ते
बघा, ते दिल्लीला गेल्यानंतर जोपर्यंत वरिष्ठ म्हणून आमच्याच नेत्यांना भेटतायत तोपर्यंत ते किती वेळा गेले तरी चालतील. त्यांना गरज असली तर विमान देखील मी उपलब्ध करून देईल, तिकिटे काढून देईन. म्हणजे तसं ते माझ्यापेक्षा सक्षम आहेत, पण गरज पडली तर तेही काढून देईन मी. जोपर्यंत आमच्याच वरिष्ठांना भेटतात तोपर्यंत मी आनंदी आहे.
असं तुमच्या सूत्रांच्या माहितीनुसार आलंय काय? नाही नाही नाही, आम- आम- प्रश्नच येत नाही. ते आम- यू काय युपीए मध्ये ना, युपीए, हा इंडिया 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 आघाडीत आहे. आम्ही एनडीए मध्ये आणि ते इंडिया आघाडीत आहे. त्याच्यावर क- नाही नाही तसं काही नाही. अरे बाबा, ती हडपसरच्या सभेमध्ये बंडू आमचे गायकवाड आणि त्यांचा सक्का पुतण्या त्यांच्या विरोधात आहे, ते मी सांगत होतो. तुम्ही कुठलंही वळून वळून आणून ती माझ्यावरच कसं काय ठेवता रे? त्यांचा सख्खा पुतण्या त्या प्रभागामध्ये त्यांच्या विरोधात आहे आणि काका पुतण्याच्या विरोधात आहे. त्याकरता मी तिथं स्टेटमेंट केलं. आपण माहिती घ्या. ठीक आहे, त्यांनी सांगितलं असेल तर आता त्यांनी सांगितलं, मी काय सांगू त्याच्यामध्ये. आम्ही एनडीए मध्ये राहायचं ठरवलेलं आहे आणि विकास करायचा ठरवलेला आहे. मी तो विचार केला नाही. आत्ताचं समीकरण इथं जुळण्यामागचं कारण दोघांच्याकडचे कार्यकर्त्यांची तशी मागणी आली आणि म्हणून तसं स्थानिक स्वराज्य संस्थेत झालं. महाराष्ट्रात अनेकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये ह्यावेळेस तर करच केलाय. कोण एम I am बरोबर गेलंय, कोण कोणाबरोबर केलंय, म्हणजे जे कधी अशक्य गोष्ट आहेत अशाही गोष्टी महाराष्ट्रात वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या मध्ये झालेलं पत्रकार मित्रांनो आपण अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे.